अशा योजना महाराष्ट्रात खरंच चांगलं कलकलचा नेता असणारा eknathshinde साहेबांच्या पाठीमागे आपण दोन हजार एकोणतीस ला महाराष्ट्राचा वन्य मुख्यमंत्री झाला पाहिजे असं स्वप्न सगळ्यांनी मनामध्ये बाळगलं पाहिजे. आणि या माध्यमातून आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून घडी बांधली, या माध्यमातून घडी बांधली पाहिजे. आज तरुण तरुण नवीन नवीन पोरं समोर या माध्यमातून संघर्ष करायला निर्माण होतात, परंतु संघर्ष करत असताना डोळ्यासमोर विकासाची गंगा समोर ठेवतात आणि विकास या मतदारसंघामध्ये शरद चौरे सारखा, राजू खरे सारखा, एक हलदार आमचे बारसकर सारखे या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जातीय वाद निर्माण करण्याचं काम महापाप केलं. परंतु मी या मोहोळ तालुक्यामध्ये नतमस्तक होईल की ओबीसी असो अथवा मराठा असो का बारा बलुतेदा असो, ही एक मुळी एक पिंडी बांधलेली एक जीवाभावाचे एका रक्ताच्या नात्याची अशी तळमळीने राहणारी संख्या बघितल्यानंतर आगे हेवा वाटेल तेव्हा हेवा वाटेल या मतदारसंघामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये बघितल्यानंतर अशा परिस्थिती कायमची परिस्थिती ठेवून आज आमच्या दलित घराण्यातून राजू सारखा पोरगा आल्यानंतर अक्षरशः विजय झाल्यानंतर माझ्या डोळ्याला पण दहा मिनिटं डोळ्याला अश्रू राहिले की आपण लावलेलं झाड वाया गेलं नाही, त्या झाडाला फळं आली आणि सामान्य जनतेला ती फळं चाकण्याची संधी मिळणार आहे. की तयार केलेला एक एक कार्यकर्ता महाराष्ट्रात जवळजवळ पंधरा आमदार माझ्या हाताखाली तयार झाले, दोन तीन खासदार झाले, मिनिस्टर झाले, जिल्हा परिषदचा उपाध्यक्षपर्यंत पाठवले, पंचायत समिती घेतली मी, मोहोळ नगरपालिका घेतल्या, कुर्डवाडी नगरपालिका घेतली. आणि त्या वेळेपासून आज तागायत माझ्याकडे विवेक कार्यकारी सोसायटी बी नव्हती, दूध डेअरी बी नव्हती, बँक बी नव्हती, कुठला कारखाना नव्हता, काय नव्हता. ते सगळे जनतेचं प्रेम, माझा कसा माझं प्रेम, रात्रंदिवस लोकांची सेवा, सेवा केल्यानंतर परमेश्वर मेवा देतो. ही जन जलद उदाहरणं मी राजू खरेच्या रूपाने तुम्हाला दाखवतो.